नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत तुमचं रजिस्ट्रेशन झालेलं असेल, तुम्हाला PVC card जर मिळालेलं असेल, मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकताय, अशा प्रकारचं कार्ड जर तुम्हाला मिळालेलं असेल तर अशा केसमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमच्या कार्डमध्ये लॉग इन करता येतं. लॉग इन केल्याच्यानंतर तुमच्या कार्डला मित्रांनो कोणतं बँक खातं लिंक करण्यात आलेलं आहे, त्यानंतर किती जणांचे नावे हे लावण्यात आलेले आहेत, म्हणजेच तुमचं अर्जदाराचं नाव सोडून तुमच्या मुलांचे दोघांचे नावं हे लावण्यात आलेले आहेत का, प्लस तुम्ही लेकरांसाठी जे काही योजनांचे फॉर्म भरत आहात, शिष्यवृत्ती फॉर्म भरत आहेत, त्या योजनेसाठी ऑनलाईन अप्लाय झालेलं आहे का, त्याचं स्टेटस, प्लस तुमचं कार्ड हे ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह आहे, हे सुद्धा तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने पाहू शकता. आणि याच व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याजवळ जे बांधकाम कामगार योजनेअंतर्गत दिलेलं जे कार्ड आहे ते कार्ड ॲक्टिव्ह आहे का का इनॲक्टिव्ह आहे हे कसं चेक करायचं, त्यासोबतच काही क्लेम केलेले आहेत का, या रिलेटेड मित्रांनो महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. सिम्पली क्रोममध्ये यायचं आहे, महा BOC type करून तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट आहे. या वेबसाईटवर ते आल्याच्यानंतर सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि इथे तुमचं जर कार्ड बनलेलं असेल, म्हणजेच बांधकाम कामगार विभागामार्फत तुम्हाला कार्ड मिळालेलं असेल तर सिम्पली इथे बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन तुम्ही पाहू शकता मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर सिम्पली इथे मित्रांनो ज्यांचं कार्ड बनलेलं आहे त्यांचा इथे आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि करंटली युज्ड मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि सिम्पली प्रोसीड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मी नंबर टाकून तुम्ही पाहू शकता मित्रांनो आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकलेला आहे. आता सिम्पली प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय आपण जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईलवरती एक OTP आलेला आहे. तो OTP या बॉक्समध्ये टाकून सिम्पली व्हॅलिडेट. तर इथे पाहू शकता मित्रांनो इथे एवढे ऑप्शन आहेत मित्रांनो, या ऑप्शनची माहिती आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये बेसिक डिटेल आहे, other detail, document, residential address, permanent address, family detail, bank detail, employee detail, अजून खाली आहे मित्रांनो. तर सर्वात पहिला आपण बेसिक डिटेल पाहूयात, यावरती मी क्लिक करतोय. बेसिक डिटेल यावर ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे, ज्यामध्ये मित्रांनो ज्यांच्या नावे हे कार्ड आहे त्यांचा फोटो तुम्हाला इथे दाखवला जाणार आहे. त्यासोबतच ॲप्लिकंट नेम म्हणजे ज्यांच्या नावे ते कार्ड आहे त्यांचं नाव दाखवलं जाईल, त्यांचं डेट ऑफ बर्थ दाखवलं जाईल, त्याच्यानंतर जेंडर दाखवलं जाईल, आधार नंबर, ॲक्नॉलेजमेंट नंबर आणि सर्वात महत्त्वाचं रजिस्ट्रेशन नंबर, म्हणजेच तुम्ही बांधकाम कामगार विभागामार्फत रजिस्टर झालेला असेल तो नंबर इथे दाखवला जाणार आहे. त्यानंतर कधी रजिस्टर झालेला आहात त्याची डेटसुद्धा इथे दाखवली जाणार आहे. त्यासोबतच mobile, age, marital status, category, application status तुम्ही इथे पाहू शकता, ॲक्सेप्ट दाखवत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय रजिस्ट्रेशन स्टेटसमध्ये इनॲक्टिव्ह हे दाखवत आहे. तर इथे ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता सध्या इथे इनॲक्टिव्ह दाखवत आहे आणि इथे पाहू शकताय नेक्स्ट रिन्युअल डेट म्हणजेच रिन्युअलची डेट इथे सांगण्यात आलेली आहे. तर इनॲक्टिव्ह का दाखवत आहे, तर यांचं कार्ड अजून रिन्यू झालेलं नाही आहे, त्यामुळे इथे इनॲक्टिव्ह दाखवत आहे. तर आता सिम्पली मित्रांनो ही संपूर्ण माहिती आपण पाहिलेलो आहोत. आता सिम्पली अदर डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करूयात. अदर डिटेल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय इथे UAN number असणार आहे, त्यानंतर ESI number असणार आहे, ईमेल ID तुम्ही जर दिला असाल तर ते ईमेल ID असणार आहे, रेशन कार्ड टाईप असणार आहे, रेशन कार्ड नंबर हे इथे दाखवलं जाणार आहे अदर डिटेलमध्ये. तर आता सिम्पली डॉक्युमेंट या ऑप्शनवरती क्लिक करूया. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे व्ह्यू ॲड्रेस प्रूफ, तुम्ही या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही जो ॲड्रेस प्रूफ दिलेला आहे ते कोणतं ॲड्रेस डॉक्युमेंट दिलेलं आहे ते डॉक्युमेंट इथून पाहू शकता. त्यानंतर व्ह्यू वर्क सर्टिफिकेट म्हणजे जे 90 दिवसाचं सर्टिफिकेट असतं मित्रांनो ते सर्टिफिकेट तुम्ही व्ह्यू वर्क सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक करून ते डाउनलोड करू शकता आणि पाहूसुद्धा शकता मित्रांनो. तर आता डॉक्युमेंट झाल्याच्यानंतर सिम्पली रेसिडेंटल ॲड्रेस या ऑप्शनवरती क्लिक करूयात आणि रेसिडेंटल ॲड्रेस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्ही जो पत्ता दिलेला आहे तो संपूर्ण पत्ता इथे दाखवला जाणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता. आता रेसिडेंटल झाला तर परमनंट ॲड्रेस पाहू शकता तुम्ही. परमनंट ॲड्रेस तोच असणार आहे जो तुम्ही रेसिडेंटल दिलेला असतात मित्रांनो, तोच ॲड्रेस इथे दाखवला जाणार आहे. तुम्ही दुसरासुद्धा ॲड्रेस देऊ शकता. तर आता सिम्पली फॅमिली डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करूयात आणि फॅमिली डिटेल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासोबत तुमच्या फॅमिलीमध्ये किती जणांची नावं ॲड करण्यात आलेली आहेत त्यांची नावे इथे दाखवली जाणार आहेत. ज्यांचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो त्यांचं सेल्फमध्ये दाखवलं जाणार आहे आणि त्याच्या खाली त्यांनी घरातील किती जणांची नावं लावलेली आहेत ते नावं अशा प्रकारे इथे दाखवले जाणार आहेत. त्यांचं रिलेशनसुद्धा इथे दाखवलं जाईल, शिक्षण दाखवलं जाईल, किती आधार नंबरसुद्धा इथे दाखवला जाणार आहे आणि इथे त्यांच्या फादरचं नाव हे दाखवलं जाणार आहे मित्रांनो फॅमिली डिटेलमध्ये. अशा प्रकारे फॅमिली डिटेल पाहू शकता. आता बँक डिटेल पाहूयात. बँक डिटेलवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जी बँक दिलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये bank account number, bank name, bank branch name, IFSC code, MICR code इथे दाखवला जाणार आहे. आता एम्प्लॉई करंट डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून पाहू शकता मित्रांनो, इथे सुद्धा तुम्हाला ॲड्रेस हा दिसणार आहे. आता 90 दिवसाचं सर्टिफिकेट जे दिलेलं आहे या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय यामध्ये टाईप ऑफ इश्युअर म्हणजे ट्रॅक्टरचं कॉन्ट्रॅक्टर डेव्हलपर असणार आहे मित्रांनो. रजिस्टर विथ तुम्ही पाहू शकता डिस्ट्रिक्ट दाखवलं जाणार आहे, डिस्पॅच नंबर इथे असणार आहे मित्रांनो. त्यासोबतच रजिस्ट्रेशन नंबर ऑफ इश्यू आणि तालुका दाखवला जाणार आहे, डिस्पॅच डेट दाखवली जाणार आहे आणि जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं नाव इथे दाखवलं जाणार आहे. तर आता 90 दिवसात सर्टिफिकेट झाला. आता रिन्युअलचा ऑप्शन येते, तुम्ही पाहू शकता. रिन्युअल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता हे रिन्युअल कसं करण्यात आलेलं आहे, ऑनलाईन रिन्युअल करण्यात आलेलं आहे, स्टेटस तुम्ही पाहू शकता इथे पेंडिंग दाखवत आहे. म्हणजेच मगाशी आपण इनॲक्टिव्ह जे स्टेटस पाहत होतो मित्रांनो, इथे पेंडिंग असल्यामुळे तिथे इनॲक्टिव्ह, इथं अप्रूव्ह झाल्याच्यानंतर मित्रांनो तिथं ॲक्टिव्ह दाखवणार आहे मित्रांनो. रिन्युअल डेट तुम्ही पाहू शकता 27/3/25ला हे कार्ड रिन्यू करण्यात आलेलं आहे, त्याचा ॲक्नॉलेजमेंट नंबर हा इथे असणार आहे. त्यासोबतच मित्रांनो इथे पाहू शकताय प्रिंट अपॉइंटमेंट लेटर म्हणजे तुम्हाला या तारखेला तिथं भेट द्यायची आहे मित्रांनो बांधकाम कामगार विभागाच्या ऑफिसमध्ये. इथे तारीख देण्यात आलेली आहे. जेव्हा तुम्ही रिन्युअलसाठी ऑनलाईन अप्लाय करता तेव्हा हे तारीख दिली जाते मित्रांनो. आता सिम्पली प्रिंट या पाहू शकताय, तुमच्यासमोर ते लेटर दाखवलं जाणार आहे, ज्या लेटरमध्ये मित्रांनो तुम्हाला कधी येण्यासाठी सांगितलेलं आहे ती तारीख इथे दिलेली असणार आहे आणि कुठे यायचं आहे ते सुद्धा इथे दाखवलं जाणार. तर सिम्पली मित्रांनो आपण रिन्युअल पाहिलेलं आहे. आता सिम्पली क्लेम या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे काही क्लेम करण्यात आलेला आहे का ते दाखवलं जाईल. त्यानंतर पेमेंट डिटेलमध्ये तुम्ही पाहू शकता, पेमेंट डिटेल या ऑप्शन त्याच्यानंतर payment link, registration amount, subscription amount हे अशा प्रकारे इथे दाखवलं जाणार आहे. तर मित्रांनो ही काही माहिती होती मित्रांनो जे की आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर मित्रांनो बांधकाम विभागामार्फत ज्यांना कार्ड मिळालेलं आहे त्यांना ऑनलाईन काय काय माहिती पाहता येते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येईल. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.